नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत एम पी डी ए कायद्याअंतर्गत जेलमध्ये असलेला सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर जेलमधून बाहेर आल्यामुळे त्याच्या नातेवाईक व साथीदार यांनी त्याच्या राहत्या परिसरामधून मिरवणूक काढली होती. त्या अनुषंगाने सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर, त्याचे नातेवाईक व साथीदार अशा तीसहून अधिक इसमांवर सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून एकोणावीस इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदर मिरवणुकीत वापरली गेलेली एक कार, तीन दुचाकी असे वाहनं जप्त करण्यात आले असून नमूद गुन्ह्यातील ताब्यात असलेल्या व इतर गुन्ह्यांवर प्रभावी प्रतिबंध कारवाई करण्यात येणार आहे. तसेच सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर व त्याचा एक साथीदार यांना त्यांच्यावर दाखल असलेल्या यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुन्हा जेलमध्ये रवानगी केली आहे. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी अधिक माहिती दिली.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून एम पी डी अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरणपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सह सहकारी जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत. वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे. ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहेत त्याबाबत तपास करीत आहोत. एकूण एकोणीस लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आजपर्यंत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक व गुन्हे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाणे व गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.